चक्काजाम. एकतर माननीय प्रधानमंत्री, माननीय म्हणावं लागेल, माननीय प्रधानमंत्री ज्यावेळेस वि विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी त्यांनी जी घोषणा केली होती, त्यांनी जो वचननामा काढला होता त्यांचा, आणि त्यांनी हे सांगितलं की आम्ही शेतकऱ्यांना हे देऊ, ते देऊ, ते देऊ, सगळं काही माहिती आहे, परंतु प्रत्यक्षात कुठेही काही दिलं नाही आहे. आणि आज शेतकरी इतका अडचणीत आहे. मी तुम्हाला सांगतो की ज्या पद्धतीने जे आता पाऊस पडला होता, अवकाळी पाऊस, कोणीही त्या ठिकाणी गेलं नाही आणि त्या ठिकाणी मदतही केली नाही, मंत्रीसुद्धा गेले नाही. आणि म्हणून असं जर असेल तर शेतकऱ्यांना काय मारायचंच आहे का? त्या उलट तर तुम्ही पाहिलं असेल तर उद्धव साहेबांच्या वेळेस त्यावेळेस उद्धव साहेब स्वतः म बांधावर जायचे, मुख्यमंत्री असतानासुद्धा गेले होते मराठवाड्यामध्ये आणि बाकी मदतही केली नाही दहा हजार रुपये. आणि जर इतकं असेल तर त्या ठिकाणी जर ह्या वादा क्या म्हणून आम्ही म्हटलं क्या हुआ तेरा वादा, तुम्ही जे वादा केला होता माननीय प्रधानमंत्र्यांनी, त्याचप्रमाणे गृहमंत्र्यांनी, बाकी मुख्यमंत्र्यांनी आणि दोन ते शेपूट उपमुख्यमंत्री ते, तर अशांनी त्या ठिकाणी का काहीच केलं नाही, फक्त घोषणा होते आणि ते आता तेच अडचणीत आहे की आज सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या ठिकाणी ज्या महिलांना त्या ठिकाणी तुम्ही एकवीसशे रुपये देता असं सांगितलं, ते एकवीसशे रुपये तर देतो नाहीतच, नाहीच आहे पैसे त्यांच्याकडे, कसल्यालाही पैसे नाही. पण कर्ज किती झालं मला सांगा तुम्ही, कर्ज किती झालं, प्रत्येकाच्या डोक्यावर किती कर्ज आहे हे प्रत्येक नागरिकाच्या हे लक्षात आलं पाहिजे. आणि म्हणून ह्या अशा याच्यात हा मोर्चा आमचा माननीय उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे मिळून त्या ठिकाणी पूर्ण मराठवाडा गाजतोय, मराठवाड्यामध्ये पूर्ण आहे. आता ही लाट तशी विदर्भात जाईल, पश्चिम महाराष्ट्रात जाईल आणि म्हणजे सगळीकडे जाऊन जाऊन त्या ठिकाणी क्या हुआ तेरा वादा, काही करत नाही तुम्ही, म्हणून तुमच्या वादासाठी फुल आहे, तुम्ही खोटारडे आहेत हे सिद्ध होत आहे.